अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या भक्तिमय चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. आज स्वामी म्हणत आहेत, आज आपल्याला स्वामींनी एक असा मंत्र दिला आहे ज्याने स्वामींचे आगमन आपल्या घरात होणार आहे आणि आपले घर संपत्तीने भरून जाणार आहे. आपण हा मंत्र ऐकल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. आपल्यामध्ये धनाची इच्छा असेल तर आपल्याला ती प्राप्त होणार आहे. आपल्या घरामध्ये कर्ज असेल, गरिबी असेल तर ती आता हा मंत्र ऐकल्याने संपून जाणार आहे. मनापासून हा मंत्र ऐका, श्रद्धेने ऐका आणि ही मनापासून केलेली प्रार्थना स्वामी आपली जरूर ऐकतील आणि तुम्हाला ह्या संकटापासून मुक्त करतील. काळजीत राहू नका. आता हा मंत्र स्वामींनी आपल्यासाठी पाठविला आहे. हा मंत्र तुम्ही ऐकल्याने तुमच्यामध्ये असलेले, घरामध्ये असलेले दुःख, कष्ट, तुम्ही ज्या गोष्टींना त्रासलेले आहात ते आता तुमचे दुःख संपणार आहे. घरातील गरिबी नष्ट होणार आहे. हा मंत्र तुम्ही वगळू नका. हा मंत्र नक्कीच ऐका. तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाबाळांसाठी चांगला हा मंत्र आहे. तुमच्या घरामध्ये कर्ज हे वाढतच चालले आहे आणि ते थांबायचं नावसुद्धा घेत नाही, परंतु हा मंत्र ऐकल्याने तुमच्या चांगले होणार आहे. काहीकांना असं वाटत असेल मंत्र काही वाचून काही होत नाही, पण तुम्ही मूर्ख. जे लोक मंत्र वाचत नाही, ऐकत नाही, ती लोक खूप मूर्ख आहेत. हा मंत्र असा आहे की स्वामींनी आपल्यासाठी पाठविला आहे, त्याचं काही कारण असेल. तुमच्या चांगलं होण्यासाठी स्वामी हे पाठवित आहेत. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींनी हा मंत्र आपल्याला पाठविला आहे.
तुमचं दुःख मुळापासून थांबवावं म्हणून हा मंत्र स्वामींनी आपल्या भक्तांसाठी पाठविला आहे. भक्तांनो, हा आशीर्वाद म्हणून स्वामींनी आपल्यासाठी पाठविला आहे. तुम्ही हा मंत्र वगळू नका. काहींना वाटत असेल मंत्राने काही होत नाही, पण काही काळापासून हे मंत्र चालू आहेत. देवाने आपल्यासाठी हे मंत्र पाठविले आहेत, कारण याच्याने आपलं चांगलंच होणार आहे. तर भक्तांनो, आपल्या यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना जरूर शेअर करा. चला तर मग आपण भक्तिमय मंत्राला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थाय नमः. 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 ओम स्वामी समर्थाय नमः.
ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.